नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकल हिंदू समाज संघटना बोर्लीपंचतनच्या वतीनं अक्षताच्या कलश यात्रेची मिरवणूक संपन्न झाली आहे. याचाच आढावा घेतलाय बोर्ली पंचतन येथील आमचे प्रतिनिधी राजू पेडणेकर यांनी. अयोध्येतून झालेल्या अक्षताची कलश यात्रा बोर्ली पंचतन येथे दिनांक 15/1/2024 रोजी संध्याकाळी 4 वाजता काढण्यात आल्याचं वृत्त आहे. अक्षता कलशाची मिरवणूक ही श्री हनुमान मंदिर ते ST स्टँडपर्यंत काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात श्रीराम भक्त महिला, पुरुष आणि शालेय विद्यार्थ्यांनी सुद्धा सहभाग घेतला. श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांची वेशभूषा येथील शालेय विद्यार्थिनींनी केली होती आणि साक्षात प्रभू रामाचं दर्शन सुद्धा घडवलं. यावेळी बोर्ली पंचतन येथील व्यावसायिक, गुजराती समाज, जैन बांधव आणि बोर्ली येथील इतर समाज बांधवांनी सढळ हस्ते योगदान केलं होतं. त्यांनी सुद्धा सहभाग घेतला. याप्रसंगी श्री सुकुमार तोंडलेकर, सुजित पाटील, लीलाधर खोतसर, निवास गाणेकर, संदीप कविलकर, मनसुख शहा, अमित कोठारी, मनोहर परकर, शंकर गाणेकर, प्रवीण मयेकर, नंदू भाटकर, राकेश शिरवटकर, रमेश कांबळे, वैभव कदम, सुमित सावंत इत्यादी महिला भगिनी आणि समाज बांधव सहभागी झाले होते. या कलश यात्रेची सांगता श्री हनुमान मंदिरात आरती करून अक्षतांचं वाटप करून झाली.
जय श्रीराम, प्रभू श्री रामचंद्र की.
अगदी बोर्लीकरांनी चांगल्या आनंद प्रकारे अगदी साजरी केली. सर्व गावातले ग्रामस्थ मंडळी, आपले हिंदू बांधव भगिनी सगळे हजर झाले आणि अगदी आनंद उत्सवामध्ये ती पार पडली. आणि खरोखर आम्हाला इथे अयोध्या धाम असल्यासारखंच एक भास झालं. त्याबद्दल सगळ्यांना मी धन्यवाद देतो. जय श्रीराम.
अयोध्येहून ज्या आम्हाला अक्षता आलेल्या आहेत त्याचा कलश यात्रा आणि 22 तारखेचा उत्सव यासाठी आम्ही सर्व कमिटीनी परवा एक सभा घेतली, त्याच्यामध्ये नियोजन केलं आणि नियोजनाप्रमाणे आज आमची 4 वाजता म्हणजे मुलांच्या वेशभूषेसह राम लक्ष्मण सीता याच्यासह छान मिरवणूक निघाली. यामध्ये आमच्या गावातील सर्व धर्माच्या सर्व हिंदू बांधवांनी, भगिनींनी सर्वांनी उत्साहाने भाग घेतला. त्यामुळे खरोखर आनंद वाटतोय. इथे आमच्या बोर्लीमध्ये अयोध्या नगरी अवतरली असं आज आम्हाला जाणवलं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज राजश्रिया विराजित, सकल गुणमंडित, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, श्रीहासराधीश्वर, हिंदवी स्वराज्य संस्थापक, भोसले कुलदीपक, मुकुटला संवारक, कीर्तिवंत, बुद्धिवंत, राजाधिराज योगीराज, दुर्गपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, राजनीती धुरंधर, शस्त्रशस्त्र परांगत, अष्टावधान जागृत, न्यायालंकार वंडित, सुवर्णरत्न श्रीपती, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम.